नमस्कार. करिश्माने सर्व काही पोलिसांना सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र इंदू करिश्माला बोलते, करिश्माताई नीट आठव. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, खरं सांगू, ती श्रीकलासुद्धा त्या मोहितरावला भेटायची. प्रत्येक वेळेला ती श्रीकला त्या मोहितरावाला भेटत असे आणि काहीतरी प्लॅन आखत असे, याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, ह्या सर्व गोष्टी तू पोलिसांना का सांगितल्या नाहीस? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, जर का सांगितल्या असत्या तर माझीच उलट तपासणी करण्यात आली असती आणि परत घरी जाऊन मी श्रीकलाबद्दल सर्व काही पोलिसांना सांगितलं यासाठी गोपाळने सुद्धा मला त्रास दिला असता. खरं सांगू इंदू, ती श्रीकला ना दिसते तशी नाही आहे, एक नंबरची चॅप्टर आहे चॅप्टर, आणि त्या श्रीकलाच्या नादी न लागलेलंच बरं. तेव्हा लगेच इंदू बोलते, जर का त्या मोहितरावच्या खुन्याबाबतीत जर का त्या श्रीकलाचा काही हात असेल तर मात्र मी त्या श्रीकलाला सोडणार नाही. आणि हे बघ करिश्माताई, त्या श्रीकलाला तू घाबरत असशील, मी नाही. मी त्या श्रीकलाला अजिबात घाबरत नाही हा. उगाच नको ते आरोप माझ्यावरती करू नकोस. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, अगं तुझं नाही मी म्हणत, तू कशाला असा विचार करते? अगं त्या श्रीकलाला जर का कोणी भिडू शकतं ना तर ती तूच आहेस इंदू. पण त्या श्रीकलाच्या बाबतीत काहीही करताना विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, मी नाही काही करणार, जे काही करायचं आहे ना ते तू करायचं श्रीकला, आणि तुलाच ते करावं लागणार. तेव्हा मात्र मोठ्याने श्रीकला बोलते, आता सगळं संपलंय, आता मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात गोपाळ बोलतो, श्रीकला काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू माझा पाठपुरावा करत होतास, मी कुठे जाते काय करते हे तू बघत होतास, म्हणून तू रत्नाजींच्या घरी गेलास. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर, माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ बस झालं, तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नव्हता तर तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. मला आता कळून चुकलंय गोपाळ, तू मुद्दामून माझ्याशी असं वागतोस. आणि गोपाळ तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नाही आहे तर तू नको ना ठेवूस विश्वास, कशाला उगाच सगळ्यांसमोर तुला किती माझी काळजी असते असं दाखवत असतोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला माझं चुकलं, हवं तर मी कान पकडून तुझी माफी मागतो.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, जाऊ देत, माझा आहे तुझ्यावरती विश्वास. आता तू जे काही बोलतोस ते खरं आहे, मला माहिती आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला मी फक्त बघायला गेलो होतो सहजच, श्रीकला प्लीज समजून घे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, जाऊ देत जाऊ देत. आणि तेवढ्यात तिथे करिश्मा आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, ए श्रीकला तुझं थोबाड घे आणि बाहेर ये. इकडे गोपाळ श्रीकलाला बोलतो, करिश्मा हिला तर पोलिसांनी अरेस्ट केली ना, मग ही कशी काय इथे आली? तेव्हा लगेच श्रीकला घाबरलेली असते आणि ती स्वतःशीच बोलते, करिश्मा माझ्याबद्दल काही तर बोलणार नाही ना, नाहीतर उगाचच घरातल्यांच्या मनात संशयाची पाल चुकचुकायची, आता काय करू मी? तेवढ्यात लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला चल आपण बाहेर जाऊया. तेव्हा श्रीकला म्हणते, कशाला, तिला किती बोंबलायचं आहे तेवढं बोंबलू देत, नाहीतरी तिला सवयच आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला चल, अगं असं तू घाबरून का बेडरूममध्ये लपून बसतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ काही काय बोलतोस, मी कुठे घाबरून बेडरूममध्ये लपून बसलीय? गोपाळ उगाच काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला ते सर्व सोड आणि बाहेर चल. तर इकडे मोठ्या बाई करिश्माला बोलतात, करिश्मा तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या घरात यायची? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, मोठ्या बाई प्लीज मला माफ करा, मोठ्या बाई प्लीज मला समजून घ्या, माझं चुकलं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुझं चुकलं? अगं त्या मोहितरावचा खून केलास आणि आरोप मात्र माझ्या लेकावरती टाकलास, लाज कशी वाटली नाही? तुझ्यामुळे माझा लेक जेलमध्ये होता, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला मोठ्याने बोलते, करिश्मा तू माझ्या नावाने का बोंबलतीयस? तेव्हा लगेच करिश्मा श्रीकला जवळ जाते आणि श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने आवाज चढवतो, करिश्मा हिंमतच कशी झाली तुझी माझ्या बायकोवरती हात उचलायची? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, बस कर गोपाळ, अरे नको त्या गोष्टींमध्ये तुझ्या बायकोला तू पाठीशी घालू नकोस. तुझी बायको काय लायकीची आहे ना हे सत्य जेव्हा तुझ्या समोर येईल तेव्हा मात्र तुला धक्का बसेल गोपाळ, धक्का बसेल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस करा तुझी नाटकं, माझ्या बायकोला एवढ्या मोठमोठ्याने हाका का मारत होतीस त्याचं उत्तर दे. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, कारण सगळं करून सवरून ही बाई बेडरूममध्ये लपून राहते, या बाईमुळे मी जेलमध्ये. श्रीकला तुला वाटलं काय ग तुला सहजासहजी मी सोडेन?
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ए गप्पा बसा, तुझी ना लहानपणापासून सवयच आहे दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ बस कर, अरे करिश्माताईला तर तू लहानपणापासून ओळखतोस, तुझ्या बायकोला येऊन एखादा महिना झाला असेल आणि तू मात्र तिचीच बाजू घेतोस. मला मान्य आहे करिश्माताई अल्लड आहे, कुठेही काहीही बोलत जाते, पण एक गोष्ट मात्र नक्की, ती कोणाचा खून नाही करू शकत. या गोष्टीवरती मात्र मी ठाम आहे आणि गोपाळ हे तुला सुद्धा चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ए इंद्रायणी तू गप्प बस, तुझा असेल या करिश्मावरती विश्वास पण माझा नाही या. एक नंबरची बावट मुलगी आहे ही, स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाईल. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, हो जाईन मी स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला, पण गोपाळ तुझा माझ्यावरती एवढा सुद्धा विश्वास नाही. गोपाळ तूच विचार कर, मी स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाचा तरी खून करेन एवढी सुद्धा निर्लज्ज नाहीये मी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, करिश्मा बाळा शांत हो, माझा सुद्धा तुझ्यावरती विश्वास आहे की तू असं काही वागूच शकत नाहीस. तेव्हा लगेच सुशीला आत्या पुढे होते आणि म्हणते, करिश्मा मला सुद्धा खात्री आहे बाळा, तू काहीच केलं नाहीस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर गप्पच बसा हो, या मुलीमुळे माझ्या मुलाला जेलमध्ये जावं लागलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी सांगतेय ना, करिश्माने काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई जर का इंदू बोलत असेल तर नक्कीच यामध्ये काहीतरी तथ्य आहे. आई आपण इंदूवरती विश्वास ठेवला पाहिजे, बाकी कोणावरती नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझा जर का इंदूवरती विश्वास असेल तर माझा सुद्धा आहेच, ती खोटं नाही बोलणार. तेवढ्यात मात्र करिश्मा श्रीकलाचा हात पकडते आणि जोरात फरफटत फरफटत नेत असते. तेवढ्यात गोपाळ मोठ्याने ओरडतो, करिश्मा सोड माझ्या बायकोचा हात. तेव्हा लगेच करिश्मा गोपाळला म्हणते, गोपाळ या सर्व गोष्टींमध्ये तू पडू नकोस. गोपाळ मी तुला शेवटचं सांगतीये, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तुला सुद्धा थोबडवायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, काय चाललंय तुझं करिश्मा, का माझ्याशी असं वागतेस, सगळ्यांच्या नजरेतून मला उतरवण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, सगळ्यांच्या नजरेतून उतरशील याची भीती वाटते का श्रीकला? म्हणूनच माणसाने वागताना सुद्धा विचार करायचा. श्रीकला जर का तुझ्या मनात काही खोटंच नाहीये तर तू घाबरतेस कशाला? करिश्माताई तुझ्यासोबत काही वाकडं तिकडं करणार नाहीये आणि मी सुद्धा ते तुझ्यासोबतच असणार आहे.
आणि करिश्मा श्रीकलाला ओढत ताणत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते, फरफटत आणत असते आणि शेवटी जोराने खाली टाकून देते. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, काय चाललंय? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय चाललंय काय तुमचं? हे घर नाही आहे, पोलीस स्टेशन आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज इन्स्पेक्टर साहेब तुम्ही सहकार्य करावं एवढीच मी विनंती करते. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो पण चाललंय तरी काय ते तरी सांगाल. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, तुम्ही माझी कसून चौकशी केलीत ना, मग आता या मुलीची सुद्धा कसून चौकशी करा, कारण या सर्व प्रकरणात ही सुद्धा सामील आहे अशी मला खात्री आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? तेव्हा लगेच श्रीकला उठते आणि बोलते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुमच्याजवळ माझ्याबद्दल काही पुरावा आहे का? जर का पुरावा असेल तरच बोला, नाहीतर उगाचच माझी चौकशी करायची नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, करिश्मा काय चाललंय? उगाचच तू श्रीकलावरती नको ते आरोप करतेस, करिश्मा हे सर्व थांबव. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, गप्प बस आणि तुझी नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांना मी नाही भुलणार, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच मोठ्यानी करिश्मा इंदूला बोलते, इंद्रायणी माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीच केलं नाही. तेव्हा इंदू बोलते, हे तू मला सांगायची गरज नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तू कायम खरं बोलत आलेस हे मला माहिती आहे. तू जर का एखादं पाप केलं असतंस तर मी तुझी बाजू कधीच घेतली नसती. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय आहे ना श्रीकला गोपाळ दिग्रजकर, मला तुमची कसून चौकशी करावीच लागणार, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्याबद्दल असा कोणताही विचार करू नका. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने ओरडतात, घ्या रे हिला आतमध्ये. आणि तेवढ्यात श्रीकलाला जेलमध्ये टाकलेलं असतं. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ गोपाळ मी काहीच केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव, बाबा तुम्ही तरी काहीतरी बोला ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं कशाला घाबरतेस बाळा, घाबरायची गरजच नाही आहे. श्रीकला तू जर का काही केलंसच नाहीस तर तू घाबरू नकोस, सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडतील, तुला घाबरायचीच गरज नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा जेल आहे हे, मी घाबरणारच ना, बाबा तुम्ही असं कसं काय बोलताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला समजतंय श्रीकला, मला सगळं काही कळतंय, पण श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित नीट पार पडणार. श्रीकला, तू घाबरू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं मला वाटतच नाही, मला खूप भीती वाटतीये, असं वाटतंय की सगळ्या गोष्टी हातातून निसटल्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला याचा अर्थ तू काहीतरी केलंयस म्हणूनच तुला भीती वाटते. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज श्रीकलाने नक्कीच काहीतरी केलेलं आहे म्हणूनच तर ती घाबरली आहे. पण व्यंकू महाराज लवकरात लवकर सत्य सर्वांसमोर येईल आणि त्यासाठी मी अजिबात कोणतीही कसर सोडणार नाही. श्रीकलाचा खरा चेहरा लवकरात लवकर गोपाळ समोर असेल. तेवढ्यात मात्र गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ गोपाळ प्लीज काहीही कर पण मला यातून बाहेर काढ. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुला घाबरायची गरजच नाही आहे, मी आहे ना, मी सर्व काही ठीक करेन. तू फक्त स्वतःची काळजी घे आणि पोलीस जे विचारतील त्या चौकशीला नीट उत्तरं दे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला स्वतःशीच बोलते, या गोपाळला सुद्धा अक्कल नाही आहे, आता मला म्हणतोय की त्यांच्या चौकशीला नीट उत्तरं दे, मी काय उत्तरं देणार. इकडे सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई करिश्माला बोलतात, तू या घरात यायचं नाही हा, तू माझ्या नातवासोबत जे वागलीस ते नाही विसरले. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई जाऊ दे, करिश्माताईचा स्वभाव तुम्हाला तर माहितीच आहे, मोठ्या बाई प्लीज सोडून द्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी कशा सोडून द्यायच्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा गोष्टी सोडून दिल्या तरच बरं होईल. तेव्हा मात्र सुशीला त्या मोठ्या बाईंचे पाय धरतात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, माझ्या मुलीची एवढी मोठी चूक मात्र तुम्ही पदरात घाला, यापुढे माझी मुलगी असं काहीही वागणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सुशीले तुला माफी मागायची गरज नाही, काय आहे ना मी तुझ्यावरती चिडले असले रागवले असले तरीसुद्धा तुझ्याबद्दल माझ्या मनात ती अजूनसुद्धा भावना आहे, त्यामुळे तू प्लीज शांत राहा, ठेव तुझ्या मुलीला या घरात. पण हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मुलीने केलेली ही शेवटची चूक मी माफ करते हा, पुन्हा जर का तिने काही चूक केली तर मात्र मी तिला सोडणार नाही. तेव्हा मात्र सुशीला आत्या बोलते, नाही, यापुढे ती कोणतीच चूक करणार नाही. तर इकडे इन्स्पेक्टर साहेब श्रीकलाला विचारत असतात, ते म्हणत असतात, मोहितरावचा खून झाला त्या दिवशी तुम्ही कुठे होतात? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हा काही प्रश्न आहे का, मी माझ्या घरातच असणार ना.
तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खोटी उत्तरं देऊ नका श्रीकला दिग्रसकर, तुमच्याबद्दल ऑलरेडी आम्ही सगळी माहिती काढली, तुम्ही कुठे होतात, काय करत होतात, सगळं काही आम्हाला माहिती आहे, त्यामुळे बोलताना नीट विचार करा. तेव्हा मात्र श्रीकला गांगरते आणि श्रीकला बोलते, हे सर्व काय चाललंय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोलिसांच्या चौकशीमुळे जो काही तिढा आहे तो कायमचा सुटेल का आणि श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.